साहेब वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्यादेवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्यादेवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते मित्रांनो. त्या प्रांगणामध्ये बसवला मित्रांनो, हा आमचा अभिमान आहे, आमचा सन्मान आहे. अहिल्यादेवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे. आणि म्हणून आज इथं बोलत असताना, अरे इथले सगळे सरपंच आहेत इथं, तुम्ही आमदारांकडे गेला, अहिल्यादेवींचं एक सभा मंडप करायचा आहे, दहा लाख रुपये द्या. किती हेलपाटे घातले तुम्ही? दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला? मिळाले का? खरं सांगा साहेबांना. अहो एका दमात तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले, सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये. इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. बारामतीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. अहिल्यादेवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडेचारशे मंदिरं, त्याला अहिल्यादेवींच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव. आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप, आता पाच हजार कोटी. सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो, धनगरवाड्यातनं अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही. अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि आज धनगरवाड्यातली पोरं जयंती साजरी करायची, पावत्या छापून पावत्या गोळा करा, मग कार्यक्रम करा. पहिल्यांदा साहेब असं घडतंय, आम्ही सगळ्या फेसबुकला, व्हॉट्सअपला, ट्विटरला, सगळ्या भाजपच्या पेजवर बघतोय, सगळीकडे अहिल्यादेवी, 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 अहिल्यादेवी. नुसतं महाराष्ट्रात नाही, नुसतं मध्य भारतात नाही, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत, अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे. साहेब आम्ही सर्वजण ऋणी आहोत. अहिल्यादेवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला. तीनशे वर्षानंतर सगळे उभा राहून, सगळे उभा राहून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब, सगळे उभा राहून जोरदार टाळ्या वाजवा. सगळे जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. अरे असं होणं शक्य नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो. साहेब ह्या आमच्या भावना आहेत, भावना हृदयातल्या भावना आहेत.
साहेब, वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्यादेवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्यादेवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. अहिल्यादेवींना तुम्ही इतका सन्मान दिला, कारण अहिल्यादेवींनी काम सुद्धा या देशासाठी केलं होतं, कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं, अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं, अखंड हिंदुस्थानासाठी. परंतु इतिहासकार जातीवादी निघाले, इतिहासकारांना लिहू वाटलं नाही. सुभेदार मल्हारराव होळकर एका मेंढपाळाचा पोरगा, अरे ज्याचा बाप राजा नव्हता, ज्याची आई राणी नव्हती, एका मेंढपाळाच्या पोटी जन्मलेला मेंढक्याचा पोरगा त्या हिमतीवरती, धाडसावरती, पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो. आणि महाराष्ट्र नव्हे, त्यांचं गाव त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळमुरुम, त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला, पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दानादान उडवून देतो. थोरले बाजीराव पेशवे यांनी मल्हाररावांना संधी दिली, त्या संधीचं सोनं मल्हाररावांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे ऐंशीचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वदचा आणि सुभेदार मल्हारराव होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णवचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता. तेव्हा काही सरदार सुभेदार पुढे आले, त्यात सगळ्यात अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर.